एक शेवटची पिढी राहिली, त्यातली काही मोजकीच म्हातारी माणसं जे आपल्या मायभूमीला, गावाला, घरादाराला बिलगून राहिले. त्यांची इच्छा आहे की आमची तिरडी आमच्या गावातनंच उठावी, आमच्या घरातनंच उठावी. पाखरं मोठी झाली, घरटे ओस पडली, पोरं बाळं, सुना, नातवंड सगळी पुण्या मुंबईला गेली. पण काय मोजकीच ही जुनी झाडं इथल्या मातीला घट्ट धरून राहिली. मी पुण्यापासनं कोल्हापूरपर्यंत ह्या सह्याद्रीवरच्या घाटमाथ्यावरच्या बऱ्याचशा गावातनं हिंडलोय. धरणात उठलेली, पुनर्वसन झालेली, जागा मिळेल तिथं डोंगरात जंगलात घर करून राहिलेली, अशा बऱ्याचशा लोकांच्यात राहिलोय मी. त्यांचं रोजचं जगणं, त्यांचा रोजचा संघर्ष, त्यांची सल, अशा बऱ्याचशा गोष्टी अनुभवल्यात मी. तुम्ही तर ह्या सह्याद्रीच्या आखाड्या कपारीतनं रोज जगताय, काताळा एवढ्या संघर्षाला रोज धडका घेताय. ह्या गावांचं स्मशान नाही झालं पाहिजे बघ, स्मशान नाही झालं पाहिजे. ही माणसं, ही गावं ही जगली पाहिजेत. नुसती जगली नाही तर गजबजली पाहिजेत. गोकुळ झालं पाहिजे त्यांचं, खरंच गोकुळ झालं पाहिजे, तरच अर्थ आहे, नाहीतर सगळं व्यर्थ आहे, सगळं व्यर्थ आहे.